नमस्कार, मी प्रणव विजेंद्र चव्हाण. मी भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता असून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा समर्थक आहे. महायुतीने आपले महा महायुतीने आमचे अजितदादा पिंगळे यांना कळंब धाराशिव विधानसभेचे अधिकृत उमेदवार दिलेले आहे. त्यांच्यासाठी आम्ही प्रचारात सक्रिय असून आम्ही उमेदवारी अर्ज भरल्यापासून दररोज आमचं नियोजन झालेलं आहे. दररोज म्हणजे बैठका, कॉर्नर सभा, परत महिलांच्या गावभेटी, उमेदवाराच्या गावभेटी हे सगळे नियोजन करून आमच्या आता सध्या उत्तम परिस्थिती असून आम्ही विजयाच्या शंभर टक्के उंबरठ्यावर आहेत.
काका बोला.
दोनशे बेचाळीस धाराशिव विधानसभा मतदारसंघात महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून अजित बाप्पासाहेब पिंगळे यांची उमेदवारी निश्चित झाल्यापासून दा धाराशिव मतदारसंघात अतिशय उत्स्फूर्त असं वातावरण तयार झालेलं आहे.
सकाळचा उद्या सकाळ संध्याकाळचा प्रोग्राम लावलाय.
सर्वसामान्य वर्गातून लोक ॲटोमॅटिकली उत्साह उत्साहित आहेत. ज्या ग्रामीण भागात आम्ही फिरत असताना लोक रात्रीच्या बारा वाजताही गेलो तर दोन दोनशे लोक उमेदवाराची वाट बघत थांबलेले आहेत. यावरून असे लक्षात येत आहे की हा हा मतदारसंघ शंभर टक्के इथे विजय होणार आहे.
अ, सर्व समाजाचे लोक आहे तर अजितदादा यांच्यासोबत आहे काय?
हो,
कोणत्या कोणत्या समाजाचे?
कळंब शहरामध्ये तर मुस्लिम समाजाबाब समाजात अजितदादाचं एक चांगलं नाव आहे. ते डिकसळ ग्रामपंचायतच्या बाबतीत तर डिकसळ ग्रामपंचायतला सरपंच पद मुस्लिम समाज आहे त्यांच्यासोबत.
माझं नाव शेख मिनाज मुर्तुजा, भाजप जिल्हा उपाध्यक्ष. गेली वीस वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो. आत्ता या होणाऱ्या विधानसभेला भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार, ते उमेदवार माझे वर्गमित्र असून गेल्या लोकसभेला जे काही लोकांनी पसरवलं होतं संविधान बदलणार आहेत, मुस्लिम समाजाला देशातून बाहेर काढणार आहेत, ती पॅटर्न ह्या विधानसभेला होणार नाही. कारण अजित पिंगळे एक लहानपणापासून आमच्या गल्लीतच राहिलेले आहेत. कळंब शहर असू द्या, तालुका असू द्या, त्यांना दलित मुस्लिम समाजाचा बरा बऱ्यापैकी पाठिंबा आहे. आणि येणाऱ्या विधानसभेला कळंब तालुक्यातून शहरातून त्यांना मुस्लिम समाज चांगल्या पद्धतीनं मतदान करून कळंब तालुक तालुक्यातून जास्तीत जास्त लीड देईन. मुस्लिम समाजाच्या बाहेर जे गैरसमज पसरवलं जातं की ती शिवसेना भाजप महायुतीला मतदान करणार नाही, महाविकास आघाडीनं काय त्यांना गृहीत धरलेलं आहे दलित मुस्लिमाला, हे आमच्याशिवाय कुठं जाऊ शकत नाहीत.
त्यांनी अडीच वर्षात म्हणले होते की बाबा पहिल्या कॅबिनेटला मुसलमान मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण देऊ, फक्त एक चॉकलेट देण्याचं काम महाविकास आघाडी करते. इलेक्शन आले की त्यांना दलित मुस्लिम दिसते, इलेक्शन झाल्यानंतर त्यांना त्यांच्याशी काही घेणं देणं नाही, एक वापर करण्याचं काम फक्त दलित मुस्लिम समाजाचं करतात. त्यामुळे ह्यावेळेस अजित पिंगळे सोबत कळंब तालुक्यातील दलित मुस्लिम समाज चांगल्या खंबीरपणे उभा आहे आणि अजित पिंगळे यांचा विजय निश्चित निश्चित शंभर टक्के होणार. गेल्या बारीला त्यांनी अपक्ष लढले होते तर कळंब शहरात त्यांना लीड होती, डिकसळमध्ये बी चांगली लीड होती. मुस्लिम बहुल जी एरिया समजा रांजणी आसन, मोहा आसन, डिकसळ आसन, कळंब शहर, त्यांना मुस्लिम बुथून शंभर टक्के लीड राहील. फक्त नुसतं भाजप म्हणून नाही, भाजप आहेत, वै राणादादा आहेत, अजित अजित पवार गट आहे, आर पी आयचे नेते सोबत आहेत, रासपचे आहेत, सगळे सक्रिय मिळून काम करत आहेत. असं म्हणजे जातीवर मतदान होणार नाही. ही काही का जातीचा द्वेष उगाच निर्माण, मुस्लिम गावात म्हणायचं किंवा मुस्लिम आहेत इथं हे भाजपवाले भिडी भाजपचं नाव घेऊन भेडवायचं. तुम्ही काय केलं? हे इलेक्शन जातीचं नाही ना. पाच वर्षात ते आमदार आहेत, त्यांनी पाच वर्षात काय काम केले, मोह्याला किती निधी दिला, मुस्लिम समाजाला किती निधी दिला, त्यांनी त्यांचे काम सांगावे. आणि पुन्हा निवडून आल्यानंतर पुन्हा अजित पिंगळे पाच वर्षात काय करत त्याचा लेख जो का जनतेसमोर ठेवावा. त्यांनी पाच वर्षात काय केले त्या बेसवर मत मागावे फक्त त्यांनी.
ऑलरेडी भाजप सरकारने दिले भरपूर माहिती.
इथं आमचा आमदार नसताना इथं दरवर्षी एक कोट दोन कोट रुपये राणादादा देतात, कळंब कळंब तालुक्याला निधी देतात. तर इथं मग आमदार नसताना एवढा निधी येते, आमदार आल्यावर तर जास्त निधी येईल. त्या आता जी सध्या विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी फक्त त्यांनी पाच वर्षात काय केलं, मुस्लिम समाजासाठी काय केलं, दलित समाजासाठी काय, बरं मतदारसंघासाठी किती निधी आणला ती सांगावून त्याच्यावर मतं मागावी. जातीपातीचं राजकारण करू नये.